भारतीय दलित संसद MAHARASHTRA राज्य यांची नियोजन बैठक आज छत्रपती Sambhajinagar येथे संपन्न झाली. यावेळी भारतीय दलित संसदेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अंबादास सगट सर यांनी मातंग समाजाच्या वर्गीकरणाच्या मुद्द्यावर चर्चासत्र करत सध्याचं सरकार हे मातंग समाजाच्या बाजूनं निर्णायक भूमिका घेणार आहे असं म्हटलंय. संविधानाच्या बदलण्याच्या बाबत सविस्तर चर्चा करत असताना त्यांनी सांगितलंय की कितीही बहुमत असलेलं सरकार जरी असलं तरीही संविधान बदलता येत नाही, कारण आपल्या मूलभूत अधिकारांच्या कलम 12 ते 35 मध्ये या बाबी नमूद आहेत. त्यात फक्त सुधारणा किंवा पूरक असे व्यापक धोरण करण्यासाठीची अंमलबजावणी केली जाऊ शकते. या संदर्भात आम्हाला कोणीही भुलविणार नाही असा बिनीचा कार्यकर्ता हा भारतीय वंचित जनसंसदेचा असणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. यावर्षी या वार्षिक नियोजन बैठकीमध्ये 4 ठराव पारित करण्यात आले. या ठरावांमध्ये भारतीय दलित संसदेचा विस्तार, भारतीय वंचित जनसंसद तसेच महायुतीच्या सरकारचं अभिनंदन, कारण मातंग समाजासाठी स्थापन केलेल्या RTOच्या स्थापनेमुळे प्रत्येक वंचित घटकाला न्याय मिळेल म्हणून या सरकारचं अभिनंदन करण्यात आलंय.
स्वीकारलेलं आहे, स्वतःहून स्वीकारलेलं आहे. आणि जे स्वीकारलेलं असतं त्यासाठी ते व्रत असतं. लादलेल्या गोष्टी ज्या असतात ते नियमानं काही गोष्टी करायच्या असतात. नियम असते, अधिनियम असतात, समाजाचे अधिनियम असतात. पण हे व्रत आहे ना, व्रतस्थपणा जो असतो.
आणि इलेक्शनला थांबतात आणि ते STचे रिप्रेझेंटेशन कसं काय होतं? त्यांना पॉलिटिकल रिझर्वेशन असू द्या, पण एज्युकेशन आणि एम्प्लॉयमेंटमध्ये करोडो जी प्रॉपर्टी आहे त्यांना रिझर्वेशन खरंच पाहिजे का? मग जात प्लस त्या जातीतला क्लास ह्याचा विचार केला पाहिजे. कारण मी जर लाभ घेत असेल आणि मी जर गब्बर झालो असेल तर माझ्या मुलाला एज्युकेशनमध्ये मी जात लावली तरी आरक्षणाचा लाभ घेऊ नये, ह्या गोष्टीचा विचार करणं अपेक्षित आहे. आज आपण बरेचदा प्रश्न ह्या ठिकाणी काय होतं की व्यवस्थेमध्ये जे आहे प्रश्न असे विचारले जातात की जे की सहजपणे विचारले जातात आणि सहजपणे इझिली आस्क आणि इझिली आन्सर. पण जे खरे प्रश्न आहेत, आज जरांगे पाटील आरक्षण मराठा मागतायत, कुठल्या बेसवर द्यायचं? ज्या समाजाने ओबीसी किंवा हे आता मुळात 1979ला ज्यावेळेस मंडल आयोग झाला बीपी मंडलांच्या नेतृत्वात आणि 1990ला इम्प्लिमेंटेशन होत असताना तो काही सरळ झालेला नाही, लक्षात घ्या. ते बीपी सिंगाचं खूप मोठं राजकारण होतं ते, आणि मुळात ते सोशल रिझर्वेशन आहे का हे समजून घ्या अगोदर. सोशल रिझर्वेशन हे फक्त SC आणि STचं आहे हे आपणाला अगोदर समजून घेतलं पाहिजे, कारण आपणाला रिझर्वेशन हा मुद्दा समजलेला नाही. रिझर्वेशन बद्दल सहज मी Garware महाविद्यालयात ग्रॅज्युएशनचे, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना मी हे घेतलं, म्हणजे डिबेट आहे. त्या विद्यार्थ्यामध्ये काय प्रश्न, सर आम्हाला नाही म्हणजे कुणालाच नाही.
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.